शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतीच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्ज विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पसंख्याक व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनाची शिफारसी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली आणि याच्यातनं हा GR आज तुम्हाला बघायला मिळतो मित्रांनो, की काय आहे GR. GRमध्ये शासनाचं म्हणणं काय आहे की ज्याच्यातनं आपण सविस्तर जाणणार आहोत, जे की बच्चू कडू यांचं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला अनुषंगून घाईघाईमध्ये राज्य शासनाने ह्या GR काढला आणि या GRमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, पण आम्हाला वेळ द्या, परत वेळ मागण्यासाठी हा शासन निर्णय. काय आहे शासन निर्णय सविस्तर जाणणार आहोत, शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. प्रस्तावना काय म्हणते मित्रांनो, की महाराष्ट्रातील शेतकरी राज्यातील ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचं नुकसान होत आहे. पर्यायाने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा हा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 जी उद्धव ठाकरे यांच्या काळात झाली होती, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ म्हणून 2019 साली जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत दिलेली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामुळे अडकत असल्याने दिसून येत आहे. त्यामुळे शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांना जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी शेतकऱ्यांची थकीत कर्जाची विळख्यातनं कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी आवश्यक या दृष्टीने शासनाने महत्त्वपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार, बघा आर्थिक सल्लागार पण त्यांचेच, व तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली उच्च समिती गठीत करण्याबाबत शासनाचा हा निर्णय. आता शासन निर्णय काय म्हणतोय की शासन निर्णयानुसार शेती क्षेत्रात शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल करून त्यांची कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी खाली या शिफारसी दिलेल्या आहेत. आता या शिफारसीमध्ये अध्यक्ष कोण असणारे, कोण कसं काय असणारे, बघा प्रवीण परदेशी मुख्य आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, अप्पर सचिव असणारे, अप्पर मुख्य सचिव असणारे, अप्पर सचिव कृषी सहाय्यक म्हणजे कृषी विभागातील, दुसरे प्रधान सचिव सहकार व पणन, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई, अध्यक्ष कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र नियुक्ती, संचालक माहिती व तंत्रज्ञान सहाय्यक सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात येईल आणि या समितीच्या अहवालात 6 महिन्याच्या आत बघा समितीने शेती क्षेत्रात शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांची थकीत कर्जाची विळख्यातनं सोडवणूक करण्यासाठी तसेच जीवनात उंचमान तत्कालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी या दृष्टीने अभ्यासासाठी 6 महिन्याचा काळ.
हरामखोरांनो, टरबुजांनो, नालायकांनो, लबाडांनो, शेतकऱ्यांना 6 महिन्याचा कालावधी तुम्हाला का पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे. शेतकरी तिथे काय मूर्ख आहे का? शेतकरी तिथे काय 6 महिने बसणार आहे का उपोषणाला? आणि 6 महिन्यानंतर परत तुमचं तेच रडगाणं. ज्यावेळेस बच्चू कडू यांनी आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाला तुम्ही गोड गोड बोलून बोलून ते आंदोलन तुम्ही माघारी घ्यायला लावलं. त्यावेळेसच जर तुमची ही अवकात समजली असती तर आज ही परत वेळ आली नसती. आणि तुम्हाला पुढच्या ज्या काही निवडणुका असणार आहे तुमच्या, त्याच्यात तुमची अवकात तर दिसणारच आहे, कारण की तुम्ही तिजोरीचा खळखळाट करून टाकलेला आहे. सगळा खळखळाट केल्यानंतर तुम्ही सगळे पैसे तुमच्या खिशात गिळले आहेत. एकट्या अजित पवाराला जर हलवलं ना तर 70,000 कोटी, 70,000 कोटी हे याच्यातनं शेतकरी काय संपूर्ण महाराष्ट्राचे शेतकऱ्यांची 2 वेळेची कर्जमाफी होऊ शकते. ते नाही दिसत का? अरे काय छातड्यावर नेणार आहे का एवढा पैसा? तुम्हाला समजत नाही का कुठे पैसा कुठं जातोय? राज्याचा पैसा, शासनाचा पैसा, हा पैसा जातो कुठे? पैशाचं नियोजन करता येत नाही आहे तर झक मारायला तुम्ही तिथे खुर्चीवर बसला आहात का? कळत नाही का? उगाच काहीही बोलायला लावता आणि उगाच आमच्या तोंडातनं घाण घाण शिव्या येत आहेत मित्रांनो. असा हा GR यांनी आज घाईघाईमध्ये काढला. तुम्हाला काय वाटतं या GRवर? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.